महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना Yeola लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. येथील हुडको क्रीडा प्रबोधिनीमधील शिवसेना कार्यालयात या शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिवसेना विधानसभा प्रमुख किशोरजी सोनवणे आणि प्रकाशजी कोल्हे सर यांनी स्वर्गीय दादांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख अर्चनाताई शिंदे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. या श्रद्धांजली सभेला शिवसेना उपतालुका प्रमुख गणेश सोनवणे, उपशहर प्रमुख अमोल पारखे, चिंचोडी गणप्रमुख शाहू देवरे, कोटमगावचे सरपंच गणेश कोटमे, ज्येष्ठ शिवसैनिक उत्तमराव घुले, किरण सूर्यवंशी, सुधीर सोनवणे, प्रवीण कामत, सतीश देहाडे, प्रशांत तारपुटकर आणि भीमभाऊ सरगडे यांची उपस्थिती होती. महिला आघाडीच्या वतीने कल्पनाताई भोसले, दीपाली नागपुरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. सर्वांनी 2 मिनिटे मौन पाळून लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहिली. Bureau report, Sachin Wakhare.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण Yeola, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज.
AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्विझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.